Solapurचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांची यात्रा सुरू झाली आहे. सिद्धारामेश्वर यात्रेतील भाकणूक प्रथेला विशेष असे महत्त्व आहे. ही भाकणूक वासराच्या हालचालीच्या अंदाजावरून मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी गुरुवारी रात्री दिली. येत्या वर्षात हवामान, वातावरणाची दिशा आणि कोणत्या वस्तू महागणार या संदर्भात अधिक माहिती मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली.
महत्वाचे म्हणजे पहिला गा वासरांना गुळ खाल्लं म्हणजे लाल वस्तू मागणार, लाल वस्तू. आणि आम्हाला जो एक भीती होता दोन हजार सव्वीसचा तो आम्हाला तो वाटत नाही. यावर्षी पाऊस वगैरे गेल्या वर्षी पण सारखंच पडणार, पण एक आहे वासूर चलबिचल होता.
हा,
आल्यापासून वासूर म्हणजे एका ठिकाणी उभारत नव्हता. आता त्याचं भविष्यकाळ का दाखवणार ते आम्ही सांगू शकत नाही. फक्त आम्हाला जो भीती होता दोन हजार सव्वीसचा त्या वासरांना दाखवला नाही मला.
मग वासरानं मूत्रविसर्जन केलं नाही.
हां, पाऊस पडणार. गेल्या वर्षी कुठे गेलो होतं? नाहीच गे.
नाही नाही, पाऊस पडणार की नाही पडणार किंवा समाधान काय असेल
गेल्या वर्षी कसं पाऊस पडणार, पाऊस पडणार, सर्वसामान्य पाऊस पडणार. परिस्थिती गेल्या वर्षी कुठं दाखवलंच नाही ना. आणि विशेष वासरू आल्याला ओरडला, आपण सगळे बैल
त्याचं काय संकेत काय त्याचे?
का मला तेच करणार, आल्याला ओरडला, एक एकच आवाज दिला मला, ते थोडं संकेत का मला तर कळना. आणि ओरडला आणि आज आल्यापासून म्हणलं, वासरू चल बिचल चल बिचल आहे
ठरले होते. मग अस्थिरता आहे का देशात, राज्यात, शहरात?
का आता मी सांगू शकत नाही. वासरू माता अस्थिरता दाखवा लागल्या, राजकारण तर आम्ही सांगत नाही. देशाची परिस्थिती.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.